उपवासासाठी साबुदाणा खाणारे सावधान! आता साबुदाणा खाताना एक चूक केल्यास तुम्हालाही होऊ शकतात हे पाच गंभीर आजार. साबुदाणा खाल्ल्यानंतर एका महिलेला दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. जेव्हा तिचं रक्त चेक करण्यात आलं तेव्हा डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. आमच्या एका जवळच्या मैत्रिणीसोबत एक घडलेली एक धक्कादायक घटना, जिने नवरात्रीचा उपवास असल्यामुळे साबुदाणा खाल्ला आणि त्यानंतर तिची तब्येत खूप बिघडली आणि त्यानंतर ही घटना संपूर्ण राज्यात वाऱ्यासारखी व्हायरल झाली. तुम्ही साबुदाणा खात असाल तर आत्ताच तुम्ही सावध व्हा. घरात साबुदाणा असेल तर खाण्यापूर्वी हा व्हिडिओ पहा. डॉक्टरांनाही माहीत नव्हतं किंवा साबुदाणा इतका घातक ठरू शकतो. एकदा असं झाले की आमची एक मैत्रीण जी खूप धार्मिक होती, ती प्रत्येक उपवास करायची. एकादशी असो, चतुर्थी असो किंवा नवरात्रीचे उपवास असो, सगळं काही पाळायची. ती नेहमी म्हणायची, उपवासाने शरीर शुद्ध होतं आणि वजनही कमी होतं. पण त्यावर विश्वास ठेवायचो. पण एक दिवस अचानक ती खूप आजारी पडली. तिला थोडा ताप यायला लागला आणि पोटात त्रास सुरू व्हायला लागला. आम्ही लगेच तिला दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिची तपासणी केली आणि त्यांचे जे सांगून ते ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. उपवास करणारी ती मैत्रीण साबुदाण्याच्या संदर्भात डॉक्टरांनी अशी काही माहिती दिली, ती ऐकून संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली. डॉक्टर म्हणाले, तिला बीपीचा त्रास सुरू झाला, तिची शुगर देखील वाढलेली आहे आणि तिचं वजन आधीच वाढलेलं आहे. हे ऐकून आम्हाला धक्का बसला, कारण ती नेहमी उपवास करायची, मग तिला बीपी, कोलेस्ट्रॉल, शुगरचा त्रास कसा काय? डॉक्टरने तिच्या हृदयामध्ये ब्लॉकेज असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली. पोटामध्ये गाठ असू शकते असं देखील सांगितलं. डॉक्टर म्हणाले, याची पुढच्या चाचण्या करा. चाचण्या करण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला निघालोच होतो, पण त्याच वेळी आमच्या डोक्यात विचार येत होता की नेमकं असं काय झालं असेल, तिनं काय खाल्ले असेल, कारण तिला कुठलेही व्यसन नव्हती. ती फक्त उपवास करायची आणि ती शाकाहारी होती. पण नेमकं कुठे चूक होत होती, ती चूक आता संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणार होती. साबुदाणा खाण्याच्या बाबतीत हॉस्पिटलमध्ये आम्ही तिला घेऊन गेलो. तिथे तिच्या विविध चाचण्या करण्यात आल्या. शुगरची आणि कोलेस्ट्रॉलची चाचणी, हृदयाची तपासणी या ठिकाणी करण्यात आली. पोटाचे रिपोर्ट करण्यात आले. ते रिपोर्ट अतिशय धक्कादायक होते. तिला व्यसनही नव्हतं, काहीच व्यसन नव्हतं. ती शाकाहारी असून देखील तिच्या हृदयात ब्लॉकेज होते. तिचा रक्तदाब एका विशिष्ट पातळीच्या वर गेलेला होता. कोलेस्ट्रॉलची पातळी वाढली होती आणि वजन तर होतेच आणि बीपीचा त्रास देखील नुकताच सुरू झाला होता. आम्ही ते रिपोर्ट घेऊन डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी सांगितले की तिचं प्रकरण आता खूप अवघड झालंय. आम्ही त्यांना विचारलं, डॉक्टर तर कुठलेच व्यसन नाही, ही तर उपवास करते, मांसाहार देखील करत नाही, कुठली चतुर्थी, एकादशी किंवा नवरात्री सोडत नाही, मग हिला असं का झालं? पण डॉक्टरांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला. त्यांनी एक अशा वस्तूचं नाव घेतलं जे ऐकून आमची बोलतीच बंद झाली. डॉक्टर म्हणाले, ही उपवास करते, इतके उपवास करते की महिन्यातून 10 उपवास धरते, तर ही उपवास काय खाते? तर आम्ही त्यांना सांगितलं की साबुदाणा खाते. तेव्हाच डॉक्टर म्हणाले, हा साबुदाणा तिच्या सर्व आजाराचा मूळ आहे. हे ऐकून आम्ही चक्रावून गेलो. साबुदाणा आणि आजार, आम्हाला विश्वासच बसेना. पण डॉक्टरांनी आम्हाला साबुदाण्यात काही चुका सांगितल्या.
ते म्हणाले, हिने साबुदाणा खाताना एक अशी गंभीर चूक केली, त्या चुकीमुळे त्या आजारीने बळी पडली. मग काय होती ती चूक? काय चूक केली होती त्या मैत्रिणीने ज्यामुळे तिला ही गंभीर आजार झाले? अगदी शाकाहारी देवाचा भक्त होते आणि सगळे उपवास करणारी व्यक्ती साबुदाणा खाताना एका चुकीमुळे ती आजारग्रस्त झाली होती. काय होती ती मोठी चूक? काय सांगितलं डॉक्टरांनी पुढे? उपवासाला साबुदाण्याचे पदार्थ सर्वजण आवडीने खातात, पण ही एक जर तुम्ही चूक केली तर तुमच्या आरोग्याला मोठा धोका आहे. हा व्हिडिओ फक्त त्यामुळेच आम्ही बनवलेला आहे की डॉक्टरांनी ती कोणती चूक केली आणि त्यानंतर आम्ही पुढे जाऊन इंटरनेटवर सर्च केले की खरं ऐका, इंटरनेटवर सर्च करताना आम्हाला काही धक्कादायक गोष्टी आढळल्या, ते तुम्हाला पुढे सांगणारच आहेत. व्हिडिओ फक्त 4 मिनिटाचा राहिला आहे, लक्षपूर्वक पाहायचा आहे. साबुदाण्याचे सेवन केल्याने डॉक्टरने सांगितले की शरीराला विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात. हा फक्त सगळ्यात महत्त्वाचा साबुदाण्याचा फायदा आहे. पण त्याच्यासोबत कार्ब्स म्हणजे एका विशिष्ट प्रकारच्या साखरेची मात्रा खूप जास्त असते. अमेरिकन कृषी विभागाच्या माहितीनुसार एक कप साबुदाण्यामध्ये जवळपास 544 कॅलरीज असतात आणि 135 कार्बोहायड्रेट असतात आणि उलट प्रोटीन आणि फॅट याच्यामध्ये अतिशय कमी किंवा नगण्य प्रमाणामध्ये आढळतात. यामुळे काही विशिष्ट आजारामध्ये काही विशिष्ट प्रकारच्या मांसाने साबुदाणा खाल्ला तर त्या ठिकाणी गंभीर आजार देखील होऊ शकतात आणि ती चूक त्यांचा जीव देखील घेऊ शकते. साबुदाणा खाल्ल्याने कोणते आजार होऊ शकतात, आमच्या मैत्रिणीला नेमके कोणते आजार झाले, आता त्या महत्त्वाच्या माहितीकडे वळू द्यात. आता साबुदाणा खाल्ल्याने नेमकं काय झालं किंवा कोणते 5 आजार होतात त्याची माहिती या ठिकाणी खाली देण्यात आले. पण त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा कसा खायचा की ज्यामुळे कुठलाही आजार होणार नाही, ही महत्त्वाची गोल्डन माहिती ही शेवटी देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात सोडून जाऊ नका. रक्तातील साखरेची पातळी वाढणे. साबुदाण्यामध्ये कार्बोहायड्रेट्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात. अमेरिकन डायबिटीज असोसिएशनच्या म्हणण्यानुसार हे कार्बोहायड्रेट्स शरीरात गेल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी वाढवण्याचे काम करतात. आमच्या मैत्रिणीलाही मधुमेह झाला होता, तिची शुगर खूप वाढली होती. त्यामुळे जर तर मधुमेह असेल किंवा रक्ताची पातळी म्हणजे साखरेची पातळी वाढली असेल तर तुम्ही साबुदाणा खाणं टाळलं पाहिजे. डॉक्टरने असा देखील सल्ला दिला आहे की आमची जी मैत्रीण आहे तिला आधीच शुगरचा आणि बीपीचा प्रॉब्लेम झाला असावा, कारण तिचं वजन आहे ती प्रचंड वाढलेलं होतं. त्यामुळे तिने साबुदाणा खाण्याचं काम चालूच ठेवलं आणि असं झालं की त्यामुळे तिची साखरेची पातळी वाढली, वजन वाढणे. आणि आम्ही त्यानंतर असं विचारलं की वजन इतकं का वाढत आहे, कारण ही 10 दिवस उपवास तर करते आणि 20 दिवस नॉर्मल जेवण करते आणि मांसाहार देखील करत नाही. तर डॉक्टरांनी असं कारण सांगितलं की जे लोक वजन कमी करण्याचा विचार करत असतील ते साबुदाण्याला कधीच शिवणार नाहीत. ते म्हणाले, साबुदाणा जर बारीक गोल असं दिसला तरी त्याच्यामध्ये अंगी ऊर्जा आहे ती खूप मोठी असते.
कॅलरीज म्हणजे ऊर्जा असते. अगदी थोड्या प्रमाणात जर तुम्ही साबुदाणा खाल्ला तर त्यातले कार्बोहायड्रेट्स तुम्हाला जबरदस्त एनर्जीचा स्फोट शरीरामध्ये होते. त्यामुळे तुमच्या शरीरात चरबी वाढली जात नाही आणि तुमचं वजन वेगाने वाढू लागतं. आणि वजन एकदा वाढले की तुम्हाला बीपी, कोलेस्ट्रॉलचा त्रास आपोआप होऊन बसतो. म्हणजे वजन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पण साबुदाणा खाल्ल्यानं वजन कमी न होता ते वाढतं. आणि जर वजन कमी करण्यासाठी तुम्ही उपवास धरत असाल, जी आमची मैत्रीण करायची तसं तुम्ही अजिबात करू नका. जर तुम्ही करायचंच असेल त्यामध्ये तुम्ही साबुदाणा खाऊ नका. रक्तदाबाचा त्रास तिसरा, त्याला जो बीपीचा त्रास सुरू झाला होता त्याचा आम्ही साबुदाण्याचा संबंध डॉक्टरांनी पुढं आम्हाला समजावून सांगितला. ते म्हणाले, ज्या व्यक्तीने रक्तदाब कमी असतो म्हणजे ज्याचा बीपी कमी आहे त्यांनी साबुदाणा खाणं टाळावं. आता बऱ्याच काही व्यक्ती, विशेष वयस्कर व्यक्ती उपवास धरतात आणि साबुदाणा खात असतात. आमच्या मैत्रिणीच्या बाबतीत असं झालं की त्याला लो बीपीचा कदाचित आधी त्रास असावा असं देखील डॉक्टरांनी म्हटलं होतं. साबुदाण्यामध्ये पोटॅशियम भरपूर असतात आणि या पोटॅशियमचा जो गुणधर्म आहे तो रक्तात बीपी किंवा कमी करतो. यामुळे काय होत असतं, जर तुमचा आधीच बीपी कमी झाला असेल त्यात तुम्ही जर साबुदाण्याचे सेवन केलं असेल तर तुमचा बीपी आणखी कमी होऊ शकतो, तुम्हाला आणि अडचणीचा सामना देखील करावा लागू शकतो. आणि आमच्या मैत्रिणीचा बीपी कमी होता आणि त्यात जी साबुदाणा खायची आणि तिची जी समस्या आहे ती आणखीच वाढली आणि हृदयासंबंधी आजार, ब्लॉकेज, ज्यांना हृदयसंबंधित आजार आहेत यापूर्वी त्यांना हृदयाचा आजार झाला आहे त्यांना साबुदाणा धोकादायक ठरू शकतं. साबुदाणा खाल्ल्याने रक्तदाबाची समस्या होऊ शकते. यात पोषक तत्वे आणि प्रोटीन खूप कमी असतात. प्रोटीनच्या कमतरतेमुळे याला तुम्ही रोजच्या आहारात घेऊ नये, शक्यतो याचा वापर टाळावा. आमच्या मैत्रिणीला हृदयात ब्लॉकेज होते, त्यामुळे तिला साबुदाण्याचा धोका निर्माण झाला. थायरॉईडची समस्या देखील वाढू लागली. ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी देखील साबुदाण्याचं सेवन टाळावं, नाहीतर त्यांच्या आयुष्यात हा साबुदाणा त्यांना फार प्रॉब्लेम देखील तयार करू शकतो. साबुदाणा त्यांना फार प्रॉब्लेम तयार करू शकतो. साबुदाणा खाताना केलेल्या चुका डॉक्टरांनी नंतर स्पष्ट केलं की तिने साबुदाणा खाताना एक मोठी चूक केली. ती साबुदाणा खाताना अतिशय कमी प्रमाणामध्ये वारंवार साबुदाणा खात होती. त्याच प्रमाणामध्ये अतिप्रमाणात देखील तिनं साबुदाणा खाल्ला होती. उपवासाच्या नावाखाली तिने मोठ्या प्रमाणावर साबुदाण्याची खिचडी, वडे हे खायचे आणि ती फक्त साबुदाणाच खायची, इतर पौष्टिक गोष्टी जोडायची नाही. साबुदाणा खाताना महत्त्वाचे म्हणजे आता डॉक्टरांनी सांगितले की ज्यांनी वरीलपैकी कोणताही आजार नाही त्यांनी साबुदाणा खाताना काही गोष्टीची काळजी घ्यावी. नेहमी शिजवलेला साबुदाणा खा, चांगल्या कंपनीचा निवडा. प्रमाणाचं जे महत्त्व आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एका वेळेला जास्तीत जास्त 100 ग्रॅमपेक्षा साबुदाण्याच्या वर साबुदाणा खाल्ला नाही पाहिजे. आणि एका आठवड्यात जर तुम्ही फार 2 वेळा जर साबुदाणा खाल्ला पाहिजे, त्यापेक्षा जास्त खाल्ला नाही पाहिजे. पौष्टिक घटकासोबत तुम्ही साबुदाणा खा. भाजलेले शेंगदाणे, ताजे दही किंवा भाज्यासारख्या प्रोटीन आणि फायबरयुक्त पदार्थासोबत साबुदाणा खा. तेलाचा वापर त्यामध्ये कमी करा. साबुदाण्याचं जे मूळ आहे आणि पर्याय त्यानंतर डॉक्टरने हे सांगितले की हा जो साबुदाणा आहे मुळात भारतीय पदार्थ नाही, तो बाहेरून आलाय. साबुदाणा टोपिक या नावाच्या झाडाच्या मुळापासून बनवला जातो, ज्याला कसवा असेही म्हणतात. कसवा हे स्टार्चयुक्त मूळ आहे. या मुळांना प्रक्रिया करून साबुदाणा बनवला जातो. सुरुवातीला हा स्टार्च पाण्यात भिजवून त्याला कुस्करून वाळवून नंतर छोटे छोटे गोळे तयार करून साबुदाणा तयार केला जातो. ही प्रक्रिया खूप किचकट असते आणि त्यात अनेक रासायनिक प्रक्रियेचा देखील समावेश असतो. म्हणून तो आपल्या पारंपरिक धान्यापेक्षा अतिशय वेगळा असतो. म्हणूनच तो आपल्याला धोकादायक ठरू शकतो. मग तुम्ही याला पर्याय म्हणून भगर असतील, फळे असतील, दूध असतील, जे दुग्धजन्य पदार्थ असतील, शेंगदाणे असतील, सुकामेवा असतील किंवा रताळे देखील तुम्ही खाऊ शकता. उपवास हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. ते आपल्या आरोग्यासाठी चांगलेच असतात. पण उपवासाच्या नावाखाली जर अनावधानाने आपल्या शरीराला तर हानी पोचत असेल ते अतिशय चुकीचं आहे. अशा मैत्रिणीच्या जे बाबतीत घडलं कोणाच्याही बाबतीत घडू नये. साबुदाणा हे फास्टिंग फूड असलं तरी हेल्दी फूड किंवा आरोग्यदायी पदार्थ असेलच असं नाही. त्यामुळे पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही उपवासाला साबुदाणा घ्याल तेव्हा नक्कीच याचा विचार करा. आरोग्याची काळजी घेणं हे तुमच्या हातातच आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलवरती नवीन आला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.